अच्छा अच्छा. हा पूर्ण सभामंडप आहे. लोकार्पण आज या ठिकाणी होत आहे.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी आमदार म्हणून उभा आहे, <laughs> या सर्व महामानवांना मी वंदन करून आज धम्मदीप बुद्ध विहाराचा ह्या संविधान भवनमध्ये आणि बाजूलाच सभामंडप याचं लोकार्पण इथले स्थानिक नगरसेवक सदामामा, I am More साहेब, ससाने साहेब, सर्वच मान्यवर आणि सर्व विहारातील सर्व अध्यक्ष, या विहारातील सर्व अध्यक्ष अध्यक्ष कांबळे साहेब, सर्वांच्याच हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि आताच दादांनी सांगितलं की आपण आरक्षण पडलं, बाबासाहेबांनी दिलं म्हणून मी आता आमदार झालो ना, तुम्हाला कोणी विचारलं नसतं. आणि माझं कर्तव्य आहे ते काम करणं. त्यांनी सांगितलं की विधानसभेमध्ये औचित्याचा मुद्दा मांडला, विधानसभेनंतर मग पुण्याला बैठका झाल्या. कारण का काही असे कार्य असतात, ते कार्यामध्ये उगेच बोंबाबोंब केलं करायचे नसते आणि ते कार्य बोंबाबोंब केलं की आजूबाजूचे खूप हुशार असतात मामा. त्यामुळे मी आहे ना कधी कोणाला हुश जागवत नाही, म्हणजे हुशार करत नाही, त्याला त्या त्याच्या ह्याच्यातच ठेवतो. तो म्हणतो आमदार काय कसला, ठीक आहे बाबा मी आमदार असाच आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सर्वच आपल्या अंबरनाथचे सर्व पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या सर्वांच्या सहकार्याने एक अंबरनाथची एक वेगळी ओळख आपण माहीत आहे. आमच्यापेक्षा खूप जुने जाणकारी काही लोक या ठिकाणी आहेत आणि तेव्हापासून या ठिकाणी राहत आहेत, पण एक वेगळी ओळख अंबरनाथची तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये सदामामाचा पण तेवढाच वाटा आहे, त्याचप्रमाणे प्रदीप पाटलांचा पण वाटा आहे, आमचे परशुराम पाटलांचा पण वाटा आहे, अरविंद वाळेकरचा पण त्या ठिकाणी शहर प्रमुख म्हणून त्यांचाही वाटा आहे, प्रत्येकाचाच वाटा असतो. त्यामध्ये मला एक आमदार म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली आणि त्या संधीचं सोनं करणं हे त्या वैयक्तिक आमदारांचं कार्य असतं. त्यामुळे मी माझे कर्तव्य आणि कार्य केलेलं आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जे काही मला माझ्या आयुष्यातले जे काही ब- काम आहे, जर ते मी नाही काम करू शकलो तर आहे मोरे साहेब मला मार्गदर्शन होते, ससाने साहेब मार्गदर्शक होतेच, आणि जर मी करू शकलो नाही तर मग माझ्यासारखा दुर्दैव आणि दुर्भाग्य काय म्हणतात ना, असा आमदार नसला झालो नसतो. परंतु मी छाती ठोकून सांगतो, हा बाबासाहेबांचा पिल्लू आहे. आणि मला एक एक महिन्यापूर्वी पोस्ट आलती, दादा आमचे परशुराम पाटील आहेत, त्यांच्यामुळे मी आज या ठिकाणी दोन हजार चौदाला आमदार आहे. कारण का बावीसशेने मी निवडून आलो होतो, बावीसशे. पण आम्ही जे काय स्ट्रगल करत होतो, आमचे शिवसैनिक म्हणा, आम्ही सगळेच, आमचे शाखा प्रमुख, नगरसेवक सर्वच त्यावेळेसचे, ती एक वेगळी हवा असते. त्यांनी सांगितलं की आमदार जेबीवाल्या जेबीमांची किती मतं मिळतात त्यांना, सोळा सतरा हजार मतदार तर त्यांना मिळतं, पण मला जेबीमांचे मतं मिळत नाही म्हणून मी जेबीम बाबासाहेबांचं काम करणं थांबवणार नाही. मी त्यांना सांगितलं, बाबासाहेबांनी त्यांचं कर्तव्य त्यांनी केलंय, त्यांचं कर्तव्य ते करतात, मी माझं कर्तव्य करतोय. मी आज छाती ठोकून सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळी ओळख, दोन मिनिटं ताई, एक वेगळी ओळख तयार झालेली आहे. आज आपल्या कोकण विभागामध्ये M P S C U P S C आज ना उद्या आपल्या समाजाच्या I S, I P S, M तहसीलदार नाहीतर नाही तलाठी तर होईल, पण ते आज केंद्राचं काम चालू आहे. आणि छाती ठोक म्हणून सांगतो की ठा पुण्यानंतर कोकणात फक्त आपल्या मतदारसंघामध्ये आहे आणि ते उल्हासनगरमध्ये आहे. एकोणतीस कोटीचं काम आहे, काम सध्या चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्र सुद्धा आलेले आहे. त्याच्यावर मी काहीतरी चुकीची माहिती फिरवून किंवा काहीतरी मिसअंडरस्टँडिंग करून ती कसं होऊ नये ह्याच्यासाठी पण प्रयत्न चालू झाले होते, पण सगळ्यांनी समजूत घेतपणे घेतला, त्याच्यातली खरी वस्तुस्थिती माहिती झाली आणि त्यालाही हिरवा कंदील दिलेला आहे. हे पाच सहा दिवसामध्ये त्याचंही काम चालू होणारच आहे. आज तुम्ही बघितलं असाल, आपल्या शंभर मुलांची निवासी शाळेचं काम चालू आहे. आपण सर्वजण बघून आलोय, बघून आलो ना. एस ए आणि नवबुद्ध ह्या निवासी शाळा, शंभर मुलं राहणं, खाणं, पिणं सर्व तिथे असणार आहे. दोन बिल्डिंग्स आहेत, वसतिगृह पण आहे, शाळा पण आहे. म्हणजे सांगायचं आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो मी, कारण का आमच्या आपल्या समाजाचेच सर्वजण आहेत असं नाही, दुसऱ्या समाजाचे लोक आहेत जे आपल्याला मदत करतात. त्यामध्ये आपण सर्वच मंत्रालयात गेलो होतो. पाच एकर जमीन आपण पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरला चिखलेलीच मिळून आपण दिलेली आहे समाज कल्याणच्या नावाने, आणि साडे चौदा कोटी सुद्धा मंजूर झालेले आहेत.
आणि आताच या पाच सहा दिवसामध्येच त्याचं सात दिवसाचं टेंडर समाज कल्याणच्या माध्यमातून मिळत आहे. जेवढे काही समाज कल्याणचे हे पुतळा किती दिवसापासून जी उल्हासनगरची एक मागणी होती, पण पुतळा समितीच्या सर्व सदस्यांनी ज्यावेळेस मी पुढे आल्यानंतर सर्वच म्हणले नाही, आपण डॉक्टर किनीकर कधीही पक्षपात किंवा कोणत्याही पक्षाला असं पुढं किंवा मागं काही काम करत नाहीत, ते सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम करतात. पुतळा समिती सर्व एक झालेला नाही.